IT कंपनीतील काम करणाऱ्या तरुणीच्या हत्येने पुणे शहर पुन्हा एकदा हादरलं आहे. शुभदा कोदारे ही मूळची रत्नागिरी चिपळूण येथे राहिलं होती. तिचे वडील शंकर कोदारे हे त्यांच्या व्यवसायाच्या निमित्ताने चिपळूण सोडून कराड येथे स्थायिक झाले आणि आपला व्यवसाय करू लागले. पुण्यातील एका खाजगी IT कंपनीत एक्झिक्युटिव्ह या पदावर काम करणाऱ्या एका 28 वर्षीय तरुणीच्या हत्येने पुणे शहर आणि राज्यभरात आता खळबळ उडालेली आहे. यामध्ये शुभदा कोदारे हिचा मृत्यू झाल्याने पुणे शहर आणि राज्यात पुन्हा एकदा हत्यासत्र सुरू झालं आहे का, असा प्रश्न आता नागरिकांना पडलेला आहे. शुभदा ही मूळची रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण येथील होती. नंतर तिचे कुटुंब हे वडिलांच्या व्यवसायाच्या निमित्ताने सातारा जिल्ह्यातील कराड या भागात स्थायिक झाले. नंतर शुभदा ही पुण्यात नोकरीनिमित्त आली आणि नोकरी करत असताना पुणे शहरात राहताना पैसे उसने घेऊन ते परत न केल्यामुळे तिच्याच कंपनीत काम करणाऱ्या तिच्याच जवळच्या मित्राने तिच्यावर धारदार चाकूने वार केल्याची माहिती समोर येत आहे. शुभदा ही पुण्यामध्ये खाजगी नोकरीनिमित्त राहत असताना प्रेम प्रकरण आणि त्यासोबत पैशाच्या व्यवहारातून तिचा पुण्यात खून झाल्याची खळबळजनक घटना 2 दिवसांपूर्वी घडलेली आहे. शुभदा शंकर कोदारे, वय वर्ष 28, मूळ राहणार कराड, नोकरीनिमित्त पुण्यातील कात्रजवळील बालाजीनगर येथे राहत होती, असं खून झालेल्या तरुणीचं नाव आहे. तर कृष्णा सत्यनारायण कनोजा, वय वर्ष 28, राहणार शिवाजीनगर, मूळ राहणार UP, याच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून त्याला पुणे पोलिसांनी अटक केली असून आता न्यायालयाने या कृष्णाला 13 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. नेमकी ही हत्या का झाली जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. नोकरीनिमित्ताने शुभदा ही मागील 5 वर्षांपासून पुण्यात राहत होती. 2022मध्ये विमाननगर येथील एका खाजगी कंपनीत काम करत असताना कृष्णा आणि शुभदा या दोघांची एकमेकांशी त्यांच्याच कंपनीत ओळख झाली. त्यानंतर कृष्णा हा अकाउंटंट या पदावर त्या कंपनीत काम करत होता, तर शुभदाही त्या कंपनीमध्ये एक्झिक्युटिव्ह या पदावर काम करत होती. पुढे दोघांची मैत्री वाढत गेली आणि मैत्रीचं रूपांतर हे प्रेमात झालं. शुभदाने आपले वडील आजारी असल्याचं सांगून त्यांच्या उपचारांसाठी कृष्णाकडून थोडे थोडे करून तब्बल 4 लाख रुपये घेतले. तिच्या या सततच्या पैसे मागण्यामुळे कृष्णाला शुभदावर संशय यायला सुरुवात झाली आणि याची शहानिशा म्हणून त्याने कृष्णाने 2.5 महिन्यांपूर्वी थेट कराड येथे जाऊन शुभदाच्या वडिलांची भेट घेतली. ते तर आजारी नव्हते, त्यांची तब्येत व्यवस्थित होती. त्यावेळी आपली फसवणूक करून आपले पैसे शुभदाने वडिलांच्या उपचाराचं खोटं कारण सांगून लाटल्याचं समजलं आणि हीच गोष्ट कृष्णाच्या जिव्हारी लागली. त्यानंतर कृष्णाची ही परिस्थिती ही काय फार चांगली असल्याचं समजतं. त्याची परिस्थिती फार काही चांगली नव्हती, त्याची परिस्थिती ही बेताचीच होती असं एकंदर ज्या काही बातम्या आहेत त्यावरून कळतं. त्यामुळे आपण कष्टाने कमवलेले पैसे शुभदाने खोटं बोलून आपला विश्वासघात केला हे त्याच्या डोक्यात बसलं. त्यातूनच कृष्णा याने शुभदाला आता धडा शिकवायचा असा निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे कृष्णाला शुभदाला जीवे मारायचं नव्हतं, तिचा काही जीव घ्यायचा नव्हता, फक्त जखमी करायचं होतं. म्हणून मंगळवारी येरवडा येथे ज्या कंपनीत हे दोघं काम करत होते त्या कंपनीच्या पार्किंगमध्ये संध्याकाळी 6 वाजता कृष्णा याने शुभदावर चाकूने सपासप वार केले. मात्र नंतर वाद वाढल्याने रागाच्या भरात कृष्णाने अत्यंत जोरात 4 ते 5 वार तिच्या हातावर केले. हे वार इतके जोरात आणि गंभीर होते की त्यात शुभदाच्या हाताच्या नसा पूर्णपणे तुटल्या. या घटनेनंतर शुभदाला तातडीने एका खाजगी रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र मोठ्या प्रमाणावर तिच्या शरीरामधून रक्तस्राव झाला आणि तिला कार्डियाकचा अटॅक येऊन जागेवर मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.